बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून देणारी. मुंबईतील गगनचुंबी इमारतीच्या प्रकल्पात कुटुंबियांचा काळा पैसा गुंतवल्यानं एका माजी मुख्यमंत्र्याची ईडीनं चौकशी सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा माजी मुख्यमंत्री नेमका कोण याविषयी तर्कवितर्कांना आता उधाण आलंय. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. अक्षय, कोण तो मुख्यमंत्री या नावाची चर्चा सुरू आहे, काय तपशील हाती येतात?
नेमका हा मुख्यमंत्री कोण हेच सध्या कळत नाहीये, पण ईडी कडून या प्रकारे आणि या संदर्भामध्ये हे स्पष्टीकरण देखील आलेलं आहे आणि त्यांनी कन्फर्म देखील केलेलं आहे की एका माजी मुख्यमंत्र्याची चौकशी आम्ही करतोय.
हम्म
सध्या तरी नाव त्यातून बाहेर येत नाही.
हम्म
त्याचबरोबर हा एक केवळ माजी मुख्यमंत्री नाही तर एक अनिवासी बिल्डर देखील आहे, त्यांची देखील या प्रकरणामध्ये चौकशी सध्या सुरू आहे असं देखील ईडीने सांगितलेलं आहे. एकूणच 300 कोटी रुपयांच्या पैशांची अफरातफर केल्याचा आणि जास्त चढ्या रेटने जे शेअर्स आहेत ते विकत घेतल्याचा आणि ईडीला दाखवल्याचा हा संपूर्ण प्रकार आहे.
हम्म
एकूणच जो प्रकार सांगितला जातोय तो इथून भारतातून वेगळ्या देशांमध्ये या प्रकारे पैसे गुंतवण्यात आले 300 कोटी रुपये आणि ते पुन्हा त्याच 300 कोटी रुपयांनी पुन्हा भारतामध्ये जी कडी रोडला जी गगनचुंबी इमारत आहे त्याच्यामध्ये ते पैसे गुंतवले आले असा हा एकूण अफरातफरीचा प्रकार आहे आणि त्या संदर्भात सध्या ही एकूण चौकशी सुरू आहे.
हम्म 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 हम्म
पण अजूनही हे जे मुख्यमंत्री कोण आहे त्याचं नाव कळू शकलं नाहीये, ईडीने देखील ते सांगितलं नाही, तर देखील माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे हे जे एकूण प्रकरण आहे ते खूप मोठं होईल त्याबाबत शंका नाही.
नक्कीच अक्षय, नक्कीच अक्षय, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आणि भाजपचे नेते किरीट सोमय्या आता आपल्यासोबत आहेत. सोमय्याजी, ईडी कडून एका माजी मुख्यमंत्र्यांची चौकशी सुरू आहे अशी माहिती मिळते, काय नाव वाटतंय तुम्हाला?
एकंदर अनेक एजन्सी याची चौकशी करत आहे.
हम्म
याचा ईडी असते, कंपनी मंत्रालय असते, अँटी करप्शन असते आणि या वेळेला अर्धा डझन मंत्री म्हणा की उपमुख्यमंत्री म्हणा की मुख्यमंत्री म्हणा यांनी भुजबळ स्टाईल कोलकाता पॅटर्न, म्हणजे ज्याला आपण म्हणतो वेब ऑफ कंपनी, बोगस कंपन्या काढायचं, त्यात त्याच्या एजंटला कॅश द्यायची, ते भ्रष्टाचारमध्ये मिळालेली असते ती त्या कंपन्यांचा बोगस बँक अकाउंटमध्ये जमा करून तिथून आपल्या कंपन्यांच्या नावाने घ्यायची.
हम्म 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 हम्म
असं 6 पूर्व काँग्रेस NCP सरकारच्या मंत्र्यांच्या संबंधात मी माहिती शासन, प्रशासन, केंद्र व राज्य सरकारकडे दिलेली आहे.
हम्म हम्म
त्यातला काहींच्या संबंधित चौकशी सुरू आहे.
बरं.
तुम्ही जे पूर्व मुख्यमंत्रीचा उल्लेख करतायत त्या परिवाराचे मुलं, पत्नी असं सगळ्यांच्या नावाने डझन कंपन्या उभा करून सेम पॅटर्ननी हे प्रकरण पुढे गेलेलं आहे.
हम्म हम्म बरं.
यात एक
सोमय्याजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या विश्लेषणाबद्दल. तेव्हा ईडीच्या रडारवरती असलेला तो माजी मुख्यमंत्री कोण याबद्दल चर्चांना आता राजकीय वर्तुळात उधाण आले.